अंक ओळख 1 ते 10. चला मोजूया अंक. पहिला अंक आहे 1. एक चिमणी. पुढचा अंक आहे 2. एक चिमणी, दोन चिमण्या, 2. पुढचा अंक आहे 3. एक चिमणी, दोन चिमण्या, तीन चिमण्या. पुढचा अंक आहे 4. एक चिमणी, दोन, तीन, चार, चार चिमण्या. पुढचा अंक आहे 5. एक चिमणी, दोन चिमण्या, तीन, चार, पाच, पाच चिमण्या. पुढचा अंक आहे 6. एक चिमणी, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा चिमण्या. पुढचा अंक आहे 7. एक चिमणी, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात चिमण्या. पुढचा अंक आहे 8. एक चिमणी, दोन चिमण्या, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ चिमण्या. पुढचा अंक आहे 9. एक चिमणी, दोन चिमण्या, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ चिमण्या. पुढचा अंक आहे 10. एक चिमणी, दोन चिमण्या, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 10 चिमण्या. चला पुन्हा एकदा उजळणी करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. नवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.